नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक अशी चटणी बनवणार आहोत जिचे खूप सारे फायदे आहेत. अगदी महिनाभर अशी टिकणारी आरोग्यदायी बहुगुणी ही चटणी आज आपण बनवणार आहोत. तसेच याचे खूप सारे गुणकारी आरोग्यदायी फायदे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर पद्धतीने सांगणारच आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, सर्वप्रथम मी इथे जवस घेतलेले आहेत. तर हे जे जवस आहे ते वजनी शंभर ग्राम आहेत. तर आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवरती कढाई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाली की गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो गॅसवरती हे जवस अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. जवस तडतडेपर्यंत आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. अधूनमधून सतत आपल्याला हे जवस अशा पद्धतीने परतवून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. तर जवस खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, जसे की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहेत, ज्यामुळे आपले वजन कमी करण्यास मदत होते. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर देखील आहे, यामुळे देखील आपली पचनक्रिया सुधारते आणि वजन कमी होतं. त्याचबरोबर जवस हे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतं, तसेच मधुमेह, उच्च रक्तदाब देखील यामुळे अगदी नियंत्रणामध्ये राहते. जवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट देखील आहेत, जे की डायबिटीज, कॅन्सर आणि हार्ट प्रॉब्लेम्सचे रिस्क कमी करण्यास मदत करते. जवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे हे तुमची भूक कमी करते, तसेच यामुळे वजन कमी होण्यास देखील मदत होते. तर पहा, इथे जवस जे आहेत ते तडतड असे उडायला लागलेले आहेत आणि आता तडतड असा आवाज देखील येत आहे. तर आपण हे कंटिन्युअसली अगदी दोन ते तीन मिनिट अजून भाजून घेऊयात. यामुळे आपले सर्व जवस अगदी खमंग असे भाजले जातील. तर पहा, छान असं आपले इथे जवस आहेत ते खमंग असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे जवस काढून घेऊया आणि याच कढईमध्ये टाकूया चार लसणाच्या पाकळ्या आणि ह्या देखील आपण भाजून घेऊयात. तर बघा, लसूण भाजून घेतल्यामुळे यामधला कच्चेपणा दूर होतो, तसेच याची चटणी आहे ती अगदी खमंग लागते. तर पहा, इथे आपण जवस आणि लसूण आहे तो थंड करण्यासाठी ठेवलेला आहे आणि हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. लगेचच आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. जवस त्याचबरोबर लसूणही आपण या भांड्यामध्ये टाकलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे लाल तिखट मी टाकलेला आहे, तसेच एक चमचा मीठ टाकलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. झाकण लावून आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. याची अगदी बारीकसर अशी पावडरही करायची नाही, जरासं रवाळसर ठेवायचं आहे, म्हणजे या पद्धतीचं जरासं भरडसर ठेवायचं आहे. यामुळे चटणी खाताना अगदी छान लागते. जास्तही पावडर स्वरूपाची नाही बनवायची, याच स्वरूपाची दळून घ्यायची आहे. तर बघा, मस्त अशी आपली जवसाची चटणी खमंग तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही अगदी महिनाभर देखील स्टोअर करून ठेवू शकता आणि रोजच्या जेवणामध्ये याचा समावेश करू शकता.
जवसाची चटणी ही तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, तसेच भातासोबत देखील खाण्यास अगदी मस्त लागते. याचे खूप सारे आरोग्यदायी फायदे आहेत, यामुळे रोजच्या जेवणामध्ये याचा समावेश नक्की करा. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि नवनवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा.